नमस्कार, हर हर महादेव. संतकृपा चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री निमित्त महादेवाचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शिखर शिंगणापुरी तुझा डौर डमरू वाजतो, शिखर शिंगणापुरी तुझा डौर डमरू वाजतो, शंभू भोलेनाथा तुझं नाव कसं गाजत, शंभू भोलेनाथा तुझं नाव कसं गाजत. शिखर शिंगणापुरी तुझा डौर डमरू वाजतो, शिखर शिंगणापुरी तुझा डौर डमरू वाजतो, शंभू भोलेनाथा तुझं नाव कसं गाजत, शंभू भोलेनाथा तुझं नाव कसं गाजत, शंभू भोलेनाथा तुझं नाव कसं गाजत. हौस मला मोठी शिंगणापूरला जाण्याची, हौस मला मोठी शिंगणापूरला जाण्याची, शिंगणापूरच्या महादेवाला बेल फूल वाहण्याची, शिंगणापूरच्या महादेवाला बेल फूल वाहण्याची. शिखर शिंगणापुरी तुझा डौर डमरू वाजतो, शिखर शिंगणापुरी तुझा डौर डमरू वाजतो, शंभू भोलेनाथा तुझं नाव कसं गाजत, शंभू भोलेनाथा तुझं नाव कसं गाजत, शंभू भोलेनाथा तुझं नाव कसं गाजत. हौस मला मोठी परळीला जाण्याची, हौस मला मोठी परळीला जाण्याची, वैजनाथाचे दर्शन मेरू पर्वत पाहण्याची, वैजनाथाचे दर्शन मेरू पर्वत पाहण्याची. शिखर शिंगणापुरी तुझा डौर डमरू वाजतो, शिखर शिंगणापुरी तुझा डौर डमरू वाजतो, शंभू भोलेनाथा तुझं नाव कसं गाजत, शंभू भोलेनाथा तुझं नाव कसं गाजत, शंभू भोलेनाथा तुझं नाव कसं गाजत. हौस मला मोठी औंढ्याला जाण्याची, हौस मला मोठी औंढ्याला जाण्याची, नागनाथाचे दर्शन बालाघाट पाहण्याची, नागनाथाचे दर्शन बालाघाट पाहण्याची. शिखर शिंगणापुरी तुझा डौर डमरू वाजतो, शिखर शिंगणापुरी तुझा डौर डमरू वाजतो. शंभू भोलेनाथ तुझं नाव कस गाजत, शंभू भोलेनाथ तुझं नाव कस गाजत, शंभू भोलेनाथ तुझं नाव कस गाजत, शंभू भोलेनाथ तुझं नाव कस गाजत. धन्यवाद.